प्र- प्रकरण झालेलं आहे, काय सांगा?
लातूर जिल्ह्यामध्ये शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये उजेड या गावी अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. एका नऊ वर्षाच्या बालिकेवर बावन्न वर्षाच्या वयोवृद्ध नराधमाने पाशवी बलात्कार केलेला आहे. त्या मुलीचं, त्या पीडित मुलीच्या आईचं डोकं दुखायले म्हणून त्या आईनं ते त्या आरोपीचं मेडिकलचं दुकान आहे त्या ठिकाणी गोळी आणण्यासाठी पाठवलं होतं, पण परंतु प्रत्यक्षात जेव्हा ती गोळी आणायला गेली त्यावेळेस ये बेटा तुला मधी ये, वरच्या म मजल्यावर गोळी आहे म्हणून बोलून घेतलं, वरच्या मजल्यावर नेलं, दार बंद केलं आणि त्या ठिकाणी त्या बालिकेवर पाशवी त्या नराधमाने अत्याचार केला. ती जेव्हा मुलगी तिथं ओरडली, चिरकली, पण त्या नराधमाने ऐकलं नाही. त्यानंतर ती मुलगी घरी रडत रडत आली आणि तिची करुण कहाणी आईला सांगितली की आई की माझं खूप दुखतंय, पोटात दुखतंय वगैरे वगैरे. त्यानंतर आईच्या लक्षात आलं की आपल्या मुलीबरोबर काहीतरी काळबेरं झालेलं आहे. त्यानंतर काही गावातले लोक जमले त्या ठिकाणी, काही गावातल्या लोकांनी यांची आईवडिलाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला की आपण त्यांना पाया पडायला लावू वगैरे वगैरे. अतिशय दुःख वाटतं, खेद वाटतो की एवढी मोठी घटना होऊन फक्त माफी मागून त्या आरोपीला सोडून द्यायचं का, हा माझा प्रश्न आहे. आणि माझी या पोलीस प्रशासनाला विनंती आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विनंती, गृहमंत्र्याला विनंती की या राज्यामध्ये महिलावर अत्याचार होतात, बलात्कार होतात, डॉक्टरांवर होतात आणि आता नऊ वर्षाच्या बालिकेवर बलात्कार होतात. कुठं सुरक्षित आहे आपला महाराष्ट्र? कुठं आहेत महिला सुरक्षित? त्यामुळे येथील पोलीस प्रशासन असेल, गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, सर्वच या ठिकाणी राजकीय जी लोक आहेत, जी मंत्री आहेत, संत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, या या तालुक्याचे आमदार खासदार आहेत, त्यांनी या पीडित कुटुंबाला भेट दिली पाहिजे. हे काय ते प्रकरण माहिती करून घेतलं पाहिजे आणि या पीडित कुटुंबाला न्याय दिला पाहिजे. आम्ही या ठिकाणी लोकमाता अहिल्या प्रतिष्ठानच्या वतीने सर्व टीम आम्ही या पीडित कुटुंबाला भेटलो, त्यांना आधार दिला. अक्षरशः या ठिकाणी मुलगी या ठिकाणी बेडवर अतिशय गंभीर अवस्थेत आहे. आम्ही डॉक्टरांशी चर्चा केली, डॉक्टरांनी सांगितलं की व बलात्कार झालेला आहे, कालपासून आम्ही टेस्ट केल्यात, हे सिद्ध झालेलं आहे. आता अधिकृत त्यांचा रिपोर्ट यायचा असेल आणि त्याचा अधिकृत तसा पोक्सो अंतर्गत गुन्हा झाला आहे, बलात्काराचा गुन्हा पण झालेला आहे, माझ्याकडे एफ I आरची पण कॉपी आहे. तर हे अतिशय महाराष्ट्राला
गुन्हा नोंद झालाय, मग आरोपी ह्याच्यात अटक झालीत का नाही? कोण कोण आरोपी आहेत?
हा तीन दिवस आरोपी अटक नव्हता. हा परवा दिवशी घटना घडलेली आहे. आणि मी जेव्हा दुपारी या सोशल मीडियावर मला कळल्यानंतर काही लोकांनी तिथून फोन केले, तेव्हा जेव्हा मी सोशल मीडियावर हे प्रकरण मी जेव्हा ते टाकलं त्याच्यानंतर आता थोड्या वेळापूर्वी पोलिसांनी त्या आरोपीस अटक केलं आहे म्हणून मला समजलंय. आम्ही जेव्हा या पोलिसाला तात्काळ अटक करा, नाहीतर आम्ही लोकमाता अहिल्या प्रतिष्ठानच्या वतीने, समाजाच्या वतीने राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा मी इशारा दिला होता. त्यानंतर एक दोन तासामध्ये त्या आरोपीला अटक केलं आहे म्हणून मी आता मला कळते, आम्हाला समजलं, पोलीस स्टेशन माहिती भेटली.
बरं, आता पुढची काय भूमिका आहे तुमची?
मग पुढचं काय तुमचं पाऊल आहे?
पुढचंही आमचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी ही या मुलीची
आरोपीला कडक कडक सजा हो.
या आरोपीला कडक शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा हे असलं कोणी कृत्य नाही केलं पाहिजे किंवा कुणाची डेअरिंग होणार नाही.
आरोपीला. माझं लेकरू ती
आणि या कुटुंबाला हे केस फास्ट ट्रॅकवर चालली पाहिजे आणि पूर्ण या कुटुंबाचं या लेकराचं पुनर्वसन झालं पाहिजे. याच्यासाठी सरकारनं ठोस त्यांना तात्काळ आर्थिक एक पंचवीस तीस लाखाची मदत केली पाहिजे आणि यांना आधार देण्याचं काम येथील सरकारनं, इथून पोलिसांनी, येथील समाजसेवकांनी, येथील लोकप्रतिनिधी करावं अशी माझी अपेक्षा आहे.
मेडिकलला गेलेली होती.
हं.
त्यांनी चल बेटा वरल्या मजल्या तर माझं काम आहे म्हणून धरून नेलेले लेकराच्या हाताला.
हं.
लेकराच्या हाताला धरून नेऊन दरवाजा बंद केले, चटईवर झोपवले, तिचे कपडे काढले, आपले कपडे काढले, माझ्या लेक लेकराला बलात्कार केले. माझं लेकरू चिरकत होतं, मामा माझं दुखतंय, मामा माझं दुखतंय, थोडं दुखतंय बेटा, पुन्हा दुखत नाही असं म्हणत होते. लेकराला घरला येते वेळेस पंधरा रुपये देऊन पाठवले, कुणाला सांग नको, हे घेऊन खा म्हणून. माझं लेकरू तरी मी सहन केली नाही. माझं लेकरू दुखतंय म्हणून घरी आल्या आल्या रडत रडत येऊन मला सांगतील की मम्मी माझं दुखतंय, हे की पंधरा रुपये दिल्या त्या मामाने मला अशाला असं केल्यात. मला खरं वाटाय, मी काढून बघते लेकराचे कपडे, तेव्हा मला खरं वाटलं. मी लेकरा घेऊन गेले तिथं, का बाबा असं केलास तू माझ्या लेकरासोबत? तर त्यांनी म्हणत होते, आई मी का केलं, मी काय बी नाही कराय. मी माणसं गोळा केली तिथले, आमच्या गावातले शान शान माणसं गोळा केले. त्यांना म्हणले का अशाला असं माझ्या लेकराला केलंय, माझं नऊ वर्षाचं बाळ आहे, बावन्न वर्षाचं ते माणूस आहे, हिवाळ्या जाळाचा माणूस आहे. मी त्यांना म्हणत होते माझ्या लेकरा का निर्णय करत नाही, नाही तर त्यांना पाया पडायला होता आणि तुम्ही माफ करा, ही गोष्ट बाहेर जाऊ द्यायची नाही. मी ऐकणार आणि मी पोलीस स्टेशनला जाऊन केस केली. माझं लेकरू आज मरणाच्या दारात असले, माझं लेकरू काय काय सहन करते मला मला माहिती आहे. डॉक्टरला विचारलून मी सारखं माझं लेकरू पोट दुखतंय, संडास बसवतंय, तापीचा आदन आहे, लेकराची माझ्या काय कंडिशन आहे ती मज मला माहिती आहे. माझ्या लेकराला जेवढा त्रास आहे त्याच्या दुपटीनं त्रास हो, तेवढे कडक शिक्षा द्या त्याला, त्याला कडकच्या कडक शिक्षा द्या. मी मी ते आता माघार तर घेणारच नाही. माझ्या लेकराची काय अवस्था आहे ती समध्यानी बघते आता. माझे लेकरू काय कुण्या दारात आहे, मला माझ्या लेकराचं तर सहन होणार झाले, बघून तर अजिबात सहन होणार झाले. मी माया माझं काळीज काय म्हणत असेल, माझं लेकरू चिरकत होतं, मम्मी माझं दुखतंय, तेव्हा माझ्या असा अंगात नुसतं अंगात माझ्या मुंग्या होत्या.
बाकी साहेब सरकारनं जाऊ द्या.
<clears throat> माणसं म्हणत होते माघार घे आई घे. मी अजिबात कुणाचंच ऐकत नाही, मी माझ माझ्या मनचंच करणार, मी कुणाचंच ऐकत नाही. माझ्या लेकराला शिक्षा केल्या त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. माझ्या लेकराला जेवढं शिक्षा केलं त्याच्या दुपटीने शिक्षा व्हायला पाहिजे त्याला. हम्म मला न्याय मिळायच पाहिजे.